नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम रेसिपी करणार आहोत, गोड एकदम स्वादिष्ट, ती म्हणजे रबडी मालपुआ. आता होळी येत आहे, त्या सणासाठी तुम्ही बनवू शकता. अगदी घरच्या साहित्यातून आपल्याला ही बनवायची आहे. तर त्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे, गरम करायला ठेवली आहे. त्याच्यात थोडं पाणी घातलं आहे आणि एक लिटर मी दूध घेत आहे. ते सर्व ह्याच्यात ओतत आहे. तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता, पण तुम्ही जर फुल फॅटचं घेतला तर मलाई जास्त निघेल. मी साधं दूध घेतलेलं आहे, जे रोजच्या वापरात आमच्यासाठी घरी येतं ते. आणि छान मस्त लच्छेदार मलाई झालेली आहे त्याची. बघा, छान दूध उकळायला लागलं आहे, मस्त अशी मलाई वरती आली आहे. ती एका साईडला आपण त्याच कढईत एका साईडला करत जाऊया. आणि दूध थोडं आपल्याला हलवायचं आहे, नाहीतर दूध असं चिटकून जाईल खाली. बघा, अजून परत मलाई जमलेली आहे, दुधाचा रंगही बदललेला आहे. आपल्याला थोडी मेहनत करावीच लागणार आहे, कारण आपल्याला दूध सतत फिरवत राहायचं आहे. तर आता तिसऱ्यांदा परत बघा किती छान मस्त अशी मलाई आली आहे आणि दुधाचा रंग किती छान झालेला आहे बघा. आणि छान अशी सगळी मलाई जमा झालेली आहे, घट्ट झालेलं आहे दूध. तर गॅस बंद करूया आणि ह्याच्यातलं दोन टेबलस्पून मी मलाई काढून घेत आहे. ते कशासाठी ते तुम्हाला नंतर कळेलच. आणि ह्याच्यात आता मी अर्धा कप घालणार आहे साखर व थोडेसे ड्रायफ्रूट घालत आहे आणि वेलची पावडर. व आपण जरा गॅस चालू करूया आणि साखर वितळून दूध जरा परत बॉईल करून घट्ट करून घेऊया. आणि हे थंड झालं की आपण फ्रीजमध्ये गार करायला ठेवून देऊया एका बाउलमध्ये काढून. आता इथे आपल्याला मालपुआची तयारी करायची आहे. तर त्याच्यासाठी इथे मी बाउलमध्ये एक कप मैदा घेतलेला आहे व ह्याच्यात मी अर्धा कप बारीक रवा घालत आहे. आणि ह्याच्यातच आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून साखर पावडर घालायची आहे आपल्याला आणि एक टेबलस्पून घालूया बडीसोप, त्याची पावडर करून घेतलेली आहे आणि थोडी मी अशी अख्खी ठेवलेली आहे आणि थोडी वेलची घातलेली आहे. आणि आपण जे दोन टेबलस्पून मलाई काढून घेतलेली ती सर्व ह्याच्यात घातलेली आहे. आता थोडं थोडं दूध घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे ह्याच्यात आणि असं आपण मिक्स करून एक दहा ते पंधरा मिनटं साईडला झाकून ठेवूया. आणि तोपर्यंत आपण पाक बनवायची तयारी करूया. त्यासाठी इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि एक कप साखर घालत आहे टोपामध्ये आणि अर्धा कप घालत आहे पाणी व एक वेलची घातलेली आहे मी ह्याच्यात. आणि आपल्याला एकतरी पाक नाही करायचा आहे, पण थोडं असं हाताला चिकटपणा येईल तेवढा आपल्याला पाक तयार करायचा आहे. हा बघा, असं चिकटपणा आला हाताला. आता आपण गॅस बंद करूया आणि हे एका साईडला ठेवूया. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यात तूप गरम करायला ठेवलेलं आहे. आपण जो मालपुआचं पीठ बाजूला ठेवलेलं ते खूप घट्ट झालं होतं, रवा चांगला फुललेला, तर त्याच्यात मी अर्धा कप दूध घातलेलं आहे आणि एवढं असं मी पातळ केलेलं आहे. जास्त पातळही नाही करायचं, जास्त घट्टही नाही करायचं आहे. आपलं तूप पण तापलेलं आहे, गॅस स्लो ठेवायचा आहे. आणि बघा एवढं सरसरीत हवं ते, म्हणजे आपण जेव्हा ते पॅनमध्ये घालतो तर ते एकदम जास्त पण पसरलं नाही आहे आणि एकदम भजीसारखं पण पडलेलं नाही आहे, चांगलं आपोआप पसरत आहे. म्हणजे आपलं पीठ बरोबर भिजलेलं आहे, एवढंच पातळ हवं आहे आपल्याला. आता ह्याला बिलकुल आपल्याला काही हलवायचं नाही आहे, चांगलं खालच्या बाजूने शेक लागून घ्यायचं आहे. चांगलं फ्राय झालं का बघा आपोआप पॅन सोडतं हे. छान फुललेले आहेत आपले मालपुआ. आपल्याला ह्याला चांगलं असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचं आहे. व छान असं कलर आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि बाकीचेही आपण सर्व असेच तळून घ्यायचे आहेत. आणि त्या आपण जो पाक तयार केलेला आहे त्या पाकात सोडलेला आहे आणि एक पाच ते दहा मिनटं असंच पाकात ठेवायचं आहे मुरायला. आणि बघा काढून घ्यायचे डिशमध्ये. छान मस्त आपली मालपुआ रबडीची रेसिपी झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करा. गोड स्वादिष्ट आपले रबडी मालपुआ तयार आहे.